नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर स्वागत आहे. आपल्या हिंदू सनातन धर्मात अनेक देवदेवता आहेत. प्रत्येक देवदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळ्या पूजार्चा केल्या जातात. ग्रहांचंही पूजन केलं जातं. यामध्ये एक असा ग्रह आहे ज्याच्या नुसत्या नावानेही थरकाप होतो. तो ग्रह म्हणजे शनिदेव. या शनिदेवाला प्रसन्न ठेवण्यासाठी भक्त त्यांना नियमितपणे सूर्यास्तानंतर मोहरीचं तेल वाहतात. शनिदेव प्रसन्न झाल्यावर भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. शनिदेवांना न्यायाची देवता वा न्यायाधीश असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की शनिदेव एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न झाले तर ती व्यक्ती कोणीही असली तरी त्याला राजा बनवण्यास ते वेळ लावत नाही. तसंच शनिदेव एखाद्या व्यक्तीवर रागावले तर त्याला क्षणात रस्त्यावर आणू शकतात. आपण चुकीचं वागलेलं असू तर त्याची शिक्षा शनिदेव आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही. तसंच चांगलं काम केलं असेल तर त्याचं फळही शनिदेवांमुळे मिळू शकतं. म्हणूनच त्यांना न्यायाची देवता असं म्हटलं जातं. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी योग्य वेळी पूजा होणं आवश्यक असतं. सूर्योदयानंतर शनिदेवाची पूजा करू नये असं म्हणतात. कोणी सूर्योदयानंतर शनिदेवाची पूजा केली तर त्याला शनिदेवाच्या रागाचा सामना करावा लागतो. शनिवारी सूर्यास्तानंतर शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिदेवांची आरती आवर्जून करावी. यामुळे भक्तांच्या अडीअडचणी व दुःख दूर होतात. हिंदू धर्मातल्या शास्त्रानुसार कोणत्याही देवदेवतांची पूजा केल्यानंतर आरती म्हटली गेली नाही तर ती पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे शनिदेवाची पूजा केल्यानंतर आरती आवर्जून म्हणावी. शनिदेवाची आरती मोहरीच्या तेलाने केली जाते. त्यात काळे तीळ घालावे. घराजवळ Shani मंदिर नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली किंवा हनुमान मंदिरात देखील शनिदेवाची पूजा करता येते. Shree Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.